सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा दिली नाही तर dhananjay deshmukh यांनी टावरवर चढून उडी मारीन असल्याचं म्हटलं होतं. पण टावरजवळ पोलीस बंदोबस्त असल्याने संपूर्ण देशमुख कुटुंब मस्साजोग गावामध्ये पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत होते. dhananjay deshmukh हे पाण्याच्या टाकीवर चढेल असताना जर वरती पोलीस आले तर मी पाण्याच्या टाकीवरून उडी मारेल असल्याचं त्यांनी म्हटलं. तसेच संपूर्ण देशमुख कुटुंब पाण्याच्या टाकीवर चढेल असताना तिथे मनोज जरांगे पाटील आले. मनोज जरांगे पाटील गावामध्ये आल्यानंतर पुढे काय घडलं पाहूया या व्हिडिओमध्ये. धनंजय मुंडेंच्या जवळचे वाल्मिक कराडला खुनाच्या गुन्ह्यात आरोपी करावं यासाठी विविध मागण्यांसाठी मस्साजोगचे गावकरी आक्रमक झाले आहेत. गावकरी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत आहेत. गावात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली असून मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील गावात दाखल झाले आहेत. गावात दाखल होताच मनोज जरांगे पाटील यांनी dhananjay deshmukh यांना फोन लावला आणि टाकीवरून खाली येण्यास विनंती केली. तुम्ही खाली या, तुमची गरज आहे, आपला सगळा समाज तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही खाली या, माझी विनंती आहे, तुम्हाला काय झालं तर त्याचं जगणं अवघड करेल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. मस्साजोग गावकरी मोठ्या संख्येने टावर परिसरामध्ये दाखल झाले. एक महिना झाला तरी या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक झालेली नाही. मुख्य सूत्रधारावर खुनाचा गुन्हा दाखल नाही. वाल्मिक कराडवर खुनासह मोका अंतर्गत कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. यासह या प्रकरणाची केस उज्ज्वल निकम यांच्याकडे देण्यात यावी ही सुद्धा गावकऱ्यांची मागणी आहे. सरकारने यावर अद्याप निर्णय घेतलेला नाही. आठवड्याभरापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उज्ज्वल निकम यांना फोन लावला होता. त्यांनी 2 दिवसात कळवतो असं सांगितलं होतं, परंतु अजूनही याबाबत काहीही कारवाई झालेली नसल्याचं गावकऱ्यांचा आरोप आहे. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, अंबादास दानवे, संभाजीराजे छत्रपती, संदीप क्षीरसागर यांनी मागितला आहे. यासाठी या नेत्यांनी राज्यपालाचीही भेट घेतली, परंतु सरकारने काहीही निर्णय घेतला नाही. उलट अजित पवार हे धनंजय मुंडे यांना पाठीशी घालत असल्याचं दिसत आहे. धनंजय मुंडे यांचं नाव या प्रकरणात कुठेही नाही असं पवार म्हणत आहे, परंतु सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांप्रमाणे मुंडेंचा सरकारी बंगला सातपुडा येथील आवादा कंपनीच्या कंटेनरची डील झाली तरीही मुंडेंच्या बाबतीत सरकार कारवाई करत नसल्याचं दिसतंय. या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.